मित्रांनो, जालना शहरामध्ये छोटा पुढारी आज आलेला आहे. आज 16 मे 2024 जालना शहरातील कादराबाद येथील ब्राह्मण गली येथे असलेल्या मिनी भैया शाईवाले यांच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त छोटा पुढारी असलेला यूट्यूबर मुख्यमंत्र्यापर्यंत, विरोधी पक्षनेते असो, राजकारणातले व्यक्ती असो, यांची कॉमेडी करणारे आणि प्रसिद्ध असलेले यूट्यूबर हे जालन्यात आलेले आहे. जालना शहरामध्ये आज 16 मे 2024 रोजी हे आलेले आहेत. माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मी आज तुम्हाला जालना शहरात दाखवणार आहोत छोटे पुढारी.
मी तिकडे चाललो, तू आईजवळ पैसे दे.
घनश्याम नरोडे.
हो.
छोटे बुऱ्हाडी.
हो ना, हो ना.
पुढारी.
तुम्ही आता नगरलाच असता ना?
हो.
नगर, मुंबई.
कुठं?
श्रीगोंदा.
थोडंसं बोला नंतर चालू. मित्रांनो, जालना शहरामध्ये आज छोटे पुढारी आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार होतो. सरांचं तर खरं वास्तव्य अहिल्यानगर, ज्याला आपण म्हणतो, पूर्वीचं अहमदनगर जिल्हा श्रीगोंदा इथे आहे आणि सर आता थोड्याच वेळामध्ये मुंबईहून आलेले आहेत. नमस्कार आणि तुमचं जालना शहरामध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार. माझं स्वागत केल्याबद्दल मी तुमचं सर्व जालनेकरांचं मनापासून आभार मानतो.
तुम्ही राजकारणाच्या भाषणासाठी प्रसिद्ध आहे.
हां.
सध्या लोकसभा निवडणूक झाली आणि मला वाटतं सगळेच पक्ष फुटले आणि खिचडी झाली. तर आताच्या लोकसभाच्या निवडणुकीवर तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच. प्रथमतः ज्यांनी मला आमंत्रित केलं, असे मी काही सहज आलो आहे, असे मिनी भैया शाईवाले आणि सिद्धांत विवेक शाईवाले या आमच्या सिद्धांताच्या प्रथमतः वाढदिवसानिमित्त मी जालन्यात आलो आणि जालन्याचं वातावरण बघितलं. तुम्ही एकंदरीत म्हणले लोकसभा निवडणुका झाल्यात, पण मी जर म्हणतो अजून काही लोकसभा निवडणुका झाल्या नाही. पाचवा टप्पा मुंबईचा चालू आहे आणि त्या निवडणुका झाल्याच्या नंतर आता महाराष्ट्राचं राजकारण थोडं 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 रहस्य गुपित उघड होत चाललेलं आहे.
जालना शहर तसं ऐतिहासिक ठिकाण, जशी नगरची निजामशाही त्या तशीच हैदराबादची निजामशाही.
हो. हो.
आम्हाला दोन्ही ऐतिहासिक ठिकाणी वेगळे आहेत. जालना तसं 12व्या शतकापासून ऐतिहासिक ठिकाण आहे आणि तुम्ही इथं जालन्यामध्ये आलेले पण आहेत, तुमचं वास्तव्य राहिले आहे.
बरोबर. हो.
जालन्याविषयी काही सांगू शकता?
जालन्याविषयी तर सांगन की जालन्यात तिन्ही उमेदवार तगडे होते आणि कसं आहे, शेवटी कसं असतं, लोकमत असते, जनमत असते. आपण जो उमेदवार निवडत असतो तो 5 वर्षासाठी निवडत असतो. त्यामुळं जो जनता विजय करेन तो प्रत्येक जनतेने विचार करून केलेला असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जालन्याची जनता नव्हे तर आता महाराष्ट्रातली जनता सुज्ञ झालेली आहे. त्यामुळं जो उमेदवार निवडून येईल त्याला नक्कीच जनतेने चांगल्या मताने विजय केला असेल असं मला वाटतं. कारण त्या उमेदवारावर जनतेचा विश्वास असेल, उमेदवाराचा जनतेवर विश्वास असेल. फक्त मी एकच सांगा, कोणी बी विजय व्हा मतदारसंघातून, जनतेची कामं करा आणि जे निवडणुकीपूर्वी आश्वासन तुम्ही देता, जे लोकांच्या पाया पडतात तशीच कामं करा. जनतेचा आशीर्वाद घेऊन जनतेसाठी तुम्हाला निवडलेलं असतं, मग जनतेची कामं करण्यात आपण 5 वर्ष घालवली पाहिजे हे मला वाटतं.
बरोबर, नक्कीच. मित्र हो, निवडणुकीच्या हिशोबाने सरांचं भाषण आणि त्यांचं वक्तव्य नक्कीच प्रसिद्ध होत असतात.
हां,
आणि जसं म्हणतात की कोणतरी कान टोचणारं पाहिजे, म्हणजे कान टोचले की त्यांना बरोबर लक्ष राहतं.
बरोबर,
तसं यांचं काम असतं की उमेदवारांना आठवण करून देणं की तुम्ही पूर्वी काय बोलले होते आणि आता काय करायला लागले. नक्कीच सरांच्या भावी आयुष्यासाठी आणि समृद्धीसाठी आपल्या संपूर्ण जालना शहरवासियाकडून हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच सर. पण कसं असतंय सर, कान टोचल्यावर तरी जखम बरी होते, पण आज मला अभिमान वाटतोय की मी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि सर्वजण शेतकरी वर्ग माझ्या मागं आहे. त्यामुळं नेत्यांचे कान टोचल्यापेक्षा मी जे बोलतो ते नेत्यांना माझ्यामुळंच व्हायना, निम्म्या नेत्यांना पक्षाच्या ऐवजी जनतेचा विकास करावा लागतोय. कारण आम्ही काही उमेदवारांना, नेत्यांना सांगत असतोय, बाबा तुम्ही जे आश्वासन देताय ते पुरं करत चला. आणि नक्कीच नेते सध्या पक्षात गुंतलेले होते, पण आता तरी जनतेची सेवा करा हेच तुम्हाला सर्वांना सांगन. आणि मी एक शेतकरी पुत्र आहे, मला शेतकऱ्याची खंत आहे, जाणीव आहे. जिथं जिथं नेता चुकल तिथं तिथं आम्ही शेतकरी पुत्र त्यांना जाणीव करून देणार की तुम्हाला सत्ता दिली ही शेतकऱ्याच्या पोरांनी, युवकांनी आणि या गोरगरीब जनतेने दिलेली आहे. तुमची सत्ता पक्षासाठी नव्हे तर विकासासाठी वापरा, हे नक्की आम्ही ध्येय धोरणे साकारू. आणि माझी सर्वांना एकच विनंती आहे, राजकारण करत असताना राजकारणाच्या पद्धतीने करा, सूड भावनेच्या पद्धतीने करू नका. कारण हे राजकारण फक्त 4 दिवसापुरतं असतं. कोणी सूडभावना मनात ठेवू नका. काय होतंय, गावागावात जातोय आम्ही, गटाटटात भांडणं पाहायला मिळतात. सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक विनंती करेन, हे नेते 4 दिवसानंतर एकत्र येतात, पण आपण सुद्धा मी या पक्षाचा आहे त्या पक्षाचा नाही. आपल्याला लोकशाहीने अधिकार दिला आहे, मतदान बजवा आणि आपण आपलं सगळेजण एकत्र मिळून राहूया, मिसळून नांदूया, हे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि सर्वांनी एक पाऊल 2024कडे चालत असताना एक पाऊल विकासाकडे ठेवा आणि नक्की वोट द्या. शेतकऱ्याचं राज्याचं भलं झालं पाहिजे, रोजगारांचं भलं झालं पाहिजे, महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं भलं झालं पाहिजे, असे निवडणूक व्हायला पाहिजे. धन्यवाद.